व्यापाऱ्यांना गुन्हेगारी, चोऱ्या यामुळे देखील अनेकदा व्यापाऱ्यांना अडचणी येतात. नुकतंच आपण बघितलं की आपल्या इथे प्रसिद्ध व्यापारी या ठिकाणी दुकान, watch company, Sachin watch company फोडली गेली. त्याचा देखील विचार गांभीर्याने केला पाहिजे. अनेक गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आपल्या तालुक्यामध्ये झालेले आहेत. आमदार साहेब, आपल्याला मला खेदानी सांगावं वाटतं की कार्यक्षमतेच्या सूची या महाराष्ट्र सरकारने काढली, परंतु कोपरगाव तालुका कार्यक्षमतेच्या शर्यतीत अपात्र झाला. त्याच्यामधले एकही अधिकारी आपल्या तालुक्यातील त्या ठिकाणी पात्र झाला नाही आणि कुठंतरी अधिकाऱ्यांवर देखील आपला वचक कमी होतोय का काय असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. म्हणून आपल्याला देखील विनंती राहील आमच्या सगळ्या व्यापारी बांधवांच्या दृष्टिकोनातून, एक सुशिक्षित बाजारपेठ ठेवायची असेल तर आपल्याला त्या ठिकाणी अशा होणाऱ्या वारंवार गुन्ह्यांवर कुठेतरी आळा आणला पाहिजे.
आपले जे काही अधिकारी आहेत ते चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतात, पण जर काही चुका होत असतील तर वेळीच त्यांचा कान धरण्याचाही म्हणजे काही पुढे मागे पाहणार नाही. त्यामुळं विवेकजी म्हटले का काही थोडंफार कमी होते, काही काळजी करू नका. तुम्ही विश्वास ठेवला आहे ना, बाकीच्यांनी पण त्या पद्धतीने केलं तर सगळं होईल. त्यामुळं तसं काही मानायचं काही कारण नाही. आपण असं सुरुवातीला गोड म्हणजे सॉफ्ट याच्यामध्ये सांगत असतो आणि जर नाही झालं तर मग शेवटी ते पण माणसं आहेत, त्याच्यामुळे आपण त्यांच्याकडनं व्यवस्थित काम करून घेऊ. आणि आपल्या काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न जर निर्माण झाले तर त्या त्यावेळेस आपण त्या गोष्टीवर काम करू, एवढं आपल्याला या ठिकाणी शब्द देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.